नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा दोघांचं सुद्धा हार्दिक स्वागत, उमेश आणि दीप्ती. अ, Taath Kana या <clears throat> सिनेमाच्या निमित्ताने आम्ही आज भेटलेलो आहोत आणि गप्पा मारतोय. मला सुरुवातच अशी करायची आहे, सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलंय?
माझ्या मते सिनेमाने केली आमची निवड, कारण प्रोड्युसर मुडशिंगीवार अ, त्यां अ? विजय प्रोड्युसरांनी सगळ्यात आधी मला भेटले ते आणि त्यांची इच्छा होती की मी हा ही भूमिका करेन, कारण मलाही कॉन्फिडन्स नव्हता, पण I think त्यांची खूप दांडगी इच्छा होती. सो ते ह्याच ह्याने की तुम्हीच ही भूमिका करायची आहे, आम्ही हा चित्रपट बनवणार आहोत. तेव्हा स्क्रिप्टही माझ्या मते रेडी नव्हतं पूर्णपणे. सो I think तेव्हा सो मला असं वाटतं आणि ज्यानंतर जी काही प्रोसेस घडली त्या ह्याच्यात नक्कीच मला असं वाटतं की खरंच चित्रपटाने मला निवडलं, अ, कारण त्यानंतर अ, गिरीश अ, मोहिते ह्याच्यात इन झाले ॲज अ डिरेक्टर. म्हणजे डिरेक्टरच्याही आधी जर माझी निवड झाली आहे तर म्हणजे <laughs> खरंच हो, हो.
<laughs> स्क्रिप्टच्याही आधी.
त्यामुळे मला खरंच असं वाटतंय मी नशीबवान आहे. आणि अ, गिरीश सर आल्यानंतर मग त्यांनी मला फोन केला की मी हा चित्रपट करतोय, तर मग मला हुश झालं, कारण मला ते टेक्निकली किती साऊंड डिरेक्टर आहे ह्याची मला कल्पना होती आणि ते तितकेच इतके पूर्ण त्यांना कुठल्याही कलाकृतीचा आर्क म्हणजे टेलिव्हिजन शो असू दे, फिल्म असू दे, त्यांना ना ती गोष्ट त्याचे इमोशन्स इतके छान बाहेर काढता येतात.
हम्म.
त्यामुळे नंतर गोष्टी एक एक जुळत गेल्या आणि मला असं वाटतंय ती हा चित्रपट असाच तयार होत गेला.
वा, तुझ्या बाबतीत काय?
ममच म्हणेन, जसं बायकोचं काम आहे. अ, निवड आप- आपल्याला समोरचा माणूस निवडत असतो. अ, जे काही गिरीश सरांनी पाहिलं, त्यांचं आणि माझं ऑलरेडी आम्ही एकत्र काम केलं असल्यामुळे आमची एकमेकांची ओळखही होती आणि कदाचित त्यांना वाटत असावं की ही भूमिका दीप्ती छान साकारू शकेल, म्हणून ती माझ्या वाट्याला आली. त्यांच्या म्हणजे श्रीमती अ, प्रतिमा रामाणी यांच्याबद्दल फार माहिती तेव्हा मिळू शकत नव्हती, पण त्यांच्या एका भेटीने माझे बरेच प्रश्न सॉल्व्ह झाले आणि अ, सगळे सीन करत असताना मला ज्या ज्याही गोष्टींची क्युरिओसिटी कम क्वेश्चन्स होते ते गिरीश सरांनी मला त्यावेळेला फार छानपणे समजावले आणि तसंच मी ते काम केलं. आणि मला असं वाटतं की हे हा नशिबाचा भाग असतो. एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात घडते, मग ती चांगली असो वा वाईट, त्याला एक बांधणी ऑलरेडी तयार झालेली असते कुठून तरी. मला असं वाटतं की जर हे फळ मिळत असेल की तुम्ही एका इतक्या छान अ, अ, काय म्हणतो आपल्या मराठी हिरोचा च्या अ, बायोग्राफीचा एक भाग आहात, तर मग अजून वाय टू कंप्लेन असं माझं म्हणणं आहे.
<laughs> निश्चितच. पण उमेश, आतापर्यंत तू जितकं अ, कामं केलेली आहेस, पात्र निवडलेली आहेस, फार असं निवडक आहे असं वाटतं अनेकदा. म्हणजे आ- एकतर तुझ्याकडे खूप असं भल्या माणसाचीच कामं खूप जास्त आहेत. <laughs>
तू नाटकं नाही पाहिली अजून गिरीशची?
ऑब्व्हियसली पाहिलेली आहेस मी.
मग.
अ, त्यामुळे जेव्हा तू एखादी कलाकृती निवडत असतोस तेव्हा काय परिमाण लावतोस साधारण?
अरे बापरे! अ, चित्रपटांच्या बाबतीत मला असं वाटतं चित्रपटच मला निवडतात. <laughs> माझ्याकडे फार ऑप्शन्स नसतात. <laughs> खरं सांगायचं तर. पण मला सगळ्यात जास्त अं, त्या चित्रपटाचा दिग्दर्शक, अ, त्याचं स्क्रिप्ट अ, काय आहे आणि मला ते स्क्रिप्ट आधी प्रेक्षक म्हणून किती भावतंय आणि मग कलाकार म्हणून मी अ, त्याचा विचार करतो. कारण गोष्ट अ, ब- मला जर एक इंटरेस्टिंग नाही वाटली तर मला ती करायला पण मजा येणार नाही हे मला माहिती असतं. त्यामुळे गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. स्क्रिप्ट नंतर दिग्दर्शक कोण आहे, कारण तो ती गोष्ट खुलवणार असते आणि अर्थात टीम काय आहे, माझ्याबरोबर कोण सहकलाकार आहे. परत दिग्दर्शक असं नाही की तो नावाजलेला असेल म्हणजेच मी तो निवडीन असं नाही. मला खूपदा नवीन दिग्दर्शकांबरोबर काम करायला पण खूप आवडतं.
हं, हं.
पण ते जे नरेशन असतं त्याच्यात माझ्या मते मी इन्स्टिंक्टवर बऱ्यापैकी काम करतो, की मला अ, त्याची एनर्जी जर मला खूप आवडली ना, तर मी लगेच हो म्हणतो. मग चित्रपट मग मी त्याची त्याचा विचार नाही करत की हा चित्रपट यशस्वी होईल की नाही होणार. मला काम करायला मजा येईल ह्याची मला गॅरंटी हवी असते, की मला काम करायला मजा आली पाहिजे. अ, त्यामुळे हे खूपदा नवीन दिग्दर्शकांबरोबर सुद्धा होतं, कारण त्यांची एनर्जी असते काहीतरी प्रूव्ह करण्याची आणि ते मला खूप महत्त्वाचं वाटतं.
हं.
तुम्ही त्या जिद्दीने काम केलं पाहिजे. तुम्ही लिथार्जिकपणे काम नाही केलं पाहिजे किंवा तुम्ही ब- कमी म- म्हणजे चला काम करायचं म्हणून करणं मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी ह्या काही क्रायटेरियाज असतात माझे कुठलाही कुठली भूमिका निवडण्यासाठी किंवा कुठलाही कलाकृती निवडण्यासाठी. अ, त्यामुळे आत्तापर्यंत मी तो प्रयत्न केला आहे. कितपत मी यशस्वी झालोय मला माहिती नाही. अ, नाटकाच्या बाबतीत मी अजून त्यापेक्षा जास्त कठोर असतो, कारण ती मोठी कमिटमेंट असते. त्यामुळे ती चित्रपट एखाद वेळेला तुम्ही, हा व्यवसाय आहे त्यामुळे काही वेळेला असं होऊ शकतं की आपण थोडी ॲडजस्टमेंट करतो, अ, की अरे ठीक आहे, सगळंच आपल्या मनासारखं होतंय असं नाहीये, पण काहीतरी याच्यातनं मिळेल, सगळंच मिळेल असं नाही. त्यावर आपण चित्रपट, कारण तो एक महिनाभर तुम्ही शूटिंग करता, पोस्ट प्रोडक्शन करता आणि मग आपण प्रोड्युसरच्या हवाले सगळं केलेलं असतं की तुम्हाला जसं हवंय तसं आता तो चित्रपट लोकांपर्यंत पोहोचेल, मग लोक येणार वगैरे अशा अनेक गोष्टी. टेलिव्हिजनच्या बाबतीत आता हळूहळू मी जास्त अजून कठोर व्हायला लागलोय, कारण आतापर्यंत माझ्या नशिबाने मला चांगले टेलिव्हिजन शोज मिळाले.
हं.
त्यामुळे आता मला कुठलाही टेलिव्हिजन शो करावासा वाटत नाही. मला जास्त विचार करावासा वाटतो. अ,
तसं येतही नाहीये का मग काही?
नाही, विचारणा होते आहे, पण मला इंटरेस्ट होईल असं काही तयार होत नाही, कारण आता सध्याची गणितं बदलली आहेत मला असं वाटतं.
हां. ओके. हो, डेफिनेटली, डेफिनेटली.
त्यामुळे मी जरा जास्त अजून जास्त वेळ घेतोय कुठली हे करणं, कारण परत तेच आहे. अ, टेलिव्हिजनला तर जास्त रिस्क असते, कारण तुमच्याकडे बायबल हातात नसतं तयार. त्याचं जे काही किती कुठे पुढे जाणार आणि काय पद्धतीने जाणार आहे.
हो. आणि आता तर हजार शिवाय होतच नाही एपिसोड्स.
हां, एक्झॅक्टली. आणि ते तुमच्या हातात मग राहत नाही.
<chuckles> नाही.
त्यामुळे अशा अनेक क्रायटेरिया प्रत्येक माध्यमासाठी माझे वेगवेगळे असतात.
वाह! तुझ्या बाबतीत काय आहे? कसं पाहतेस तू एखाद्या कलाकृतीकडे? कुठल्या पॅरा पॅरामीटर्स आहेत दीप्ती म्हणून?
ते माझे वर्षागणिक बदलत राहतात.
<laughs>
मी जिस जशी मॅच्युअर जास्त मॅच्युरिटी येते किंवा अनुभव ज्या पद्धतीने येतात, माझ्या गरजा प्रत्येक वर्षी काय असतील हे मी आता पुढचं भाकीत नाही करू शकत. पण आता मला असं वाटतं की मी कप्पे करायला सुरुवात केली आहे.
हं.
काही कलाकृती आहे ज्याच्यात मला काम करायचंय, माझी इच्छा आहे मला करायचं. तो एक भाग वेगळा असतो. एक असं असतं की मला करत राहायला हवं सतत काही ना काहीतरी वेगळं. माझ्याच कम्फर्ट झोनला चॅलेंज करणारं काही वेगळं, मग लहान असो वा मोठं. अ, सेल्फ टेस्टसाठी म्हणूनही काही गोष्टी मी करते की हे मला करता येतंय का? असं मला विचारलं तर करता येईल का? इतकं मंद किंवा इतकं वेगळं. म्हणजे मी मी ॲक्चुअली अ, दीप्ती म्हणून खूप अति सिन्सिअर किंवा अति गंभीर मुलगी आहे. तर ह्या सगळ्याच्या पलीकडे मला काही वेगळं करता येतं आहे का? हे मी सेल्फ टेस्ट म्हणून काही कामं करते. काही अ, पैसा चांगला मिळतो आहे किंवा चांगले प्रोडक्शन आहे, चांगली माणसं आहेत म्हणूनही करते. तर त्या त्या वेळेला माझ्या काय गरजा आहेत आणि काय मूड आहे ह्या पद्धतीने हे फ्रँकली सांगते मी. अ, पण जे हातात घेईन काम ते मी खूप सिन्सिअरली करावं. माझी तक्रार माझ्याकडून असली नाही पाहिजे की दीप्ती तू हे का नाही केलंस तेव्हा.
नाही, ते प्रूव्ह केलेलं आहे डेफिनेटली. हं.
एवढं फक्त मी स्वतःला एक चॅलेंज देते की जे करायचं हातात घेतलं ना ते शंभर टक्के छान करूया आणि एन्जॉय करूया. एन्जॉयही होतं, तुम्हाला शिकायलाही मिळतं, तर मग का नाही? तर हा माझा क्रायटेरिया आहे.
डेफिनेटली. मग ह्या सिनेमाच्या बाब- बाबतीत कारण मगाशी असं अ, मंचावरती बोललं जात होतं की जास्त अ, तुम्हाला वेळ वेळ नाहीये सिनेमाचा किंवा अ, अ, रोल कमी आहे.
ते आता मला मॅटर नाही करत. मला असं वाटतं की गॉन आर the days जिथे फक्त हीरो हिरोईन एका झाडाच्या मागे अ, गाणी गातायत आणि रोमॅन्स करतायत.
हां.
माझ्या मते पॅन्डेमिक नंतर आपण वर्ल्ड सिनेमा इतका जवळून पाह पाहतो, रोज काही ना काहीतरी नवीन येत आहे, वेगवेगळ्या धाटणीचं ते रिअलिस्टिक येतं आहे.
हं.
आणि मला असं वाटतं प्रत्येक माणूस हा त्याच्या आयुष्यातला हिरो असतो, प्रत्येक मुलगी त्याच्या आयुष्यातली हिरोईन असते. फक्त ते टिपता आलं पाहिजे, ते लिहिता आलं पाहिजे आणि त्यांच्या सेंट्रिक, त्याच्या अराउंड ते सगळं गुंफवता आलं पाहिजे. त्यामुळे आता सिनेमे असे आहेत जे सांघिक तुम्हाला काहीतरी सांगतात. त्या संघाचं तुम्ही एक पार्ट असणं शंभर टक्के तसा तुम्ही निभावणं हे जास्त महत्वाचं मला असं वाटतं. आता सेल्फ इम्पॉर्टन्स घेण्याचे दिवस, मला असं वाटतं की तो माझा स्वभावही नाही आहे. तर मला असं वाटतं की एक प्रॉडक्ट किंवा एक कथा म्हणून अ, किती छान वेगवेगळे त्याचे भाग तुम्हाला दे- दाखवता येतात, ते माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
वाह!
नाहीतर मग फक्त makeup, styling, hairstyle and beauty ह्याच्या पलीकडे अ, सिनेमा गेला आहे आणि स्त्रियांसाठीही गेलेला आहे आणि मला तसं काम करायला जास्त आवडेल.
वाह! क्या बात है. उमेश, आता ही फिल्म एक तर चरित्रपट आहे आणि जवळपास त्यांचं वय आता ऐंशीच्या जवळपास आहे, नव्वद ते आहेत आणि इतका मोठा तो अ, कालखंड आहे जो एका दोन तासाच्या सिनेमामध्ये मांडायचा आहे.
नव्वदच्या.
पिरियड्स आहेत, ट्रान्झिशन्स आहेत भूमिकेमध्ये सुद्धा वेगवेगळे. सो ते करत असताना कशा पद्धतीने अ, तू सगळ्या गोष्टी अनुभवत होतात, कुठे डिफिकल्टीज येत होत्या आणि कशी होती ती एकंदरीत प्रोसेस?
नाही, तो काळच अ, मुळात उभं करणं फारच चॅलेंजिंग होतं आणि म- मला सुद्धा एक साधारण कॉलेज वयीन मुलापासनं एक पन्नास पर्यंतचा त्यांनी कालखंड ठरवला होता, की ह्या काळातलं त्यांचं जे काही काम आहे आणि त्यांचा जो काही प्रवास आहे आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत, त्या आपण ह्या चित्रपटात घ्यायचा असं त्यात अ, दिग्दर्शक आणि लेखक यांनी मिळून ठरवलं होतं.
हं, हं.
सो मला त्याचा विचार करायचा होता. सो माझ्यासाठी ती एक प्रोसेस खूप महत्त्वाची होती. पण मी माझ्या पद्धतीने जेवढं शक्य होईल तितकं अ, गिरीश सरांशी बोलून अ, कॉलेजच्या वयातलं असताना जितकं मला स्वतःवरती काम करून थोडं बारीक होता आलं, तितकं तरुण दिसता आलं, तितका मी प्रयत्न केला तरुण दिसण्याचा. आणि दीप्तीबरोबर सुद्धा मला उभं राहायचं होतं, त्यामुळे ती पटकन तरुण दिसू शकत होती तिच्या अ, तिने जे स्वतःला फिट ठेवलं आहे त्यामुळे ते एक चॅलेंज होतं. अ, आणि त्यानंतर हळूहळू अ, त्यांचं शिक्षण, कॉलेजमधले त्यांचा संघर्ष, त्यानंतर पुढे डॉक्टर झाल्यानंतर त्यांना वेगवेगळे जे काही संघर्ष करायला लागले, काय संशोधन करताना त्यांना काय काय अ, गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि कुठे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांना त्यांचं कार्य करायचं होतं. ते पन्नास पर्यंत साधारण त्यांचा हा प्रवास आहे. मग तेव्हा मेकअपचा मेकअपची मदत घेऊन अनेक अ, कॉस्ट्युम्सच्या मदतीने वगैरे त्यातल्या त्यात अजून तो कसा चढता प्रवास दाखवता येतील याचा प्रयत्न केला. आणि अर्थात दिग्दर्शक म्हणून गिरीश सर होते, की जे इमोशनली त्याचा आर्क कसा असेल आणि जिद्दीचा आणि संघर्षाचा त्या माणसाचा आर्क कसा असेल हा दाखवण्याचा प्रयत्न केला.
डेफिनेटली. आणि अनुभवानुसार त्यांचे रिॲक्शन सुद्धा बदलत जाणार आहेत ना, त्यामुळे ते तितकंच कठीण आहे.
डेफिनेटली. हो हो.
अ, मगाशी बोलत असताना दिग्दर्शकांनी सुद्धा असं सांगितलं की हा सिनेमा बनच्या प्रोसेसमध्ये किंवा त्या प्रोडक्शनमध्ये खूप अडथळे आलेले आहेत आणि ते काय फक्त प्रोडक्शनलाच त्याच्यातून जावं लागत नाही, तर कलाकारांना सुद्धा जावं लागतं.
बरोबर.
ॲट अ टाइम तुम्ही अनेक कामं तुम्ही करत असतात, तुझ्या नाटकामध्ये खूप कंटिन्युअसली तू प्रयोग करतोयस. सो हे जेव्हा सगळं होतं तर प्रेक्षकांना माहिती नसतं की सिनेमा आला पण त्याच्या आधी काय काय घडलेलं आहे, प्रोडक्शनच्या बाबतीत असेल तर ह्या सगळ्या अ, अशा ज्या अडथळे असतात, घटना असतात, प्रसंग असतात, ह्याच्यामधून कलाकार जेव्हा सर्व्हाइव्ह करत असतो तेव्हा ते कुठल्या गोष्टींना सामोरं जात असतात, काय मेंटली ते कशा पद्धतीने ते प्रिपेअर्ड असतात या गोष्टींसाठी, किंवा अचानक काही गोष्टी समोर येतात, कसे तुम्ही रिॲक्ट करता, सगळ्या गोष्टी कसं हाताळता?
हम्म.
मला असं वाटतं एखादा सिनेमा जेव्हा एका झटक्यात पूर्ण तयार होतो ना, तेव्हा कलाकारासाठी थोडं सोपं जातं.
हं. हो, अगदी.
पण ह्या सिनेमामध्ये तुकड्या-तुकड्यात कालांतर म्हणजे कालावधींमध्ये खूप फरक होता. तेव्हा पुन्हा ती अ, एनर्जी, पुन्हा ती डिग्री आणि ते सगळं आठवायला लागतं.
हां, स्विच ऑफ, स्विच ऑन करणं कठीण जाऊ शकतं.
मेंटली सुद्धा, कॅरेक्टर वाईज सुद्धा, ए फिजिकली सुद्धा.
हं.
तर ते एक सतत अ, बॅक टेस्टिंग करत-करत त्याला ते मॅच करत-करत पुढे जायला लागतं. हा मला मोठा चॅलेंज वाटतो. कारण ह्याच्या आधीचा सीन काय लेव्हलला संपलाय, काय डिग्रीला संपला आहे, काय त्याच्यातनं आपल्याला एक्झॅक्ट बाहेर दाखवल्या, ते ते सगळं समजून पुढे जाणं खूप अवघड असतं. आणि कल कलाकारांच्या पेक्षा डिरेक्टरला तर जास्त चॅलेंजिंग असतं ते.
हं.
कारण तो सगळा ग्राफ फक्त त्याला खूप छान माहिती असतो. आम्ही फक्त मधले, मधले, मधले ते सगळे अ, काय म्हणतो जोड्या जुळवा किंवा फिल इन the blanks असतो. अ, ते आहेच खूप महत्त्वाचं आणि मला असं वाटतं की तरी अभिनय अभिनेत्री किंवा अभिने अभिनेत्यांना हे सोपं पडतं, कारण आपल्याला जर काही प्रश्न पडले तर उत्तर देण्यासाठी लेखक आहे, दिग्दर्शक आहे. त्यामुळे मला असं वाटतं आमचा भा आमची रिस्पॉन्सिबिलिटी त्यातल्या त्यात फार कमी ठरते. फक्त त्या क्षणाला तुम्ही ते तो खरेपणा त्या कॅरेक्टर्समध्ये जिवंत ठेवावा हे एक चॅलेंज असतं आणि तीच एक किक आहे आर्टिस्टला.
आणि कमिटमेंट पण असते आफ्टर ऑल.
आणि पण तीच किक आहे, त्याच्यासाठीच आम्ही अ, पॅशनेट आहोत आणि म्हणूनच आम्ही ॲक्टर आहोत.
हं.
नाहीतर मग नाईन टू फाईव्ह जॉब आम्ही तसाही रेटलाच असता.
<laughs> अगदी.
<chuckles>
आत्ता सिनेमा जे काही येतायत मराठीमध्ये त्याच्यामध्ये ताठकणा हा सिनेमा कशा पद्धतीने वेगळा ठरेल आणि प्रेक्षकांना अ, भुरळ घालेल किंवा बघण्यासाठी यावं लागेल?
नाही, अगदीच सहज सोपं म्हणजे मुळात त्याचा विषयच इतर सिनेमांसारखा विषय नाहीये. मला असं वाटत नाही की वैद्यकीय क्षेत्रावरती ब- त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या इतक्या मोठ्या अ, माणसाचा अ, चरित्रपट येतो आहे. सो ब- असे असे चित्रपट सहसा बनत नाहीत.
हं.
फार कमी वेळा असे चित्रपट बनतात. अ, त्यामुळे तो एक वेगळेपणा आहे आणि I think त्यांची जी खरंच ती जी टॅगलाईन आहे, संघर्ष, जिद्द आणि प्रेम, हे सगळं खरंच तुम्हाला चित्रपटात आहे म्हणून त्याची ती टॅगलाईन ती आहे. अशी उगाच दिली आहे म्हणून अशी नाही आहे. सो अशा पद्धतीचे चित्रपट जनरल, अदरवाईज सगळे चित्रपट बनवायला संघर्ष लागतो असं माझं नाही म्हणणं नाही.
<chuckles>
बाकी सहज बनतात चित्रपट आणि फक्त या एका चित्रपटाला संघर्ष झालाय असं नाहीये. पण डेफिनेटली या विषय अ, लोकांसाठी माहितीचा विषय नाहीये. त्यामुळे थोडंसं अप्रूप असू शकतं लोकांना, कुतूहल असू शकतं आणि अ, हे असे रिसर्च आणि हे असे सहजासहजी होत नाहीत किंवा दर महिन्याला एक होतो असं होत नाही. सो माझ्या मते ज्यांना अशा विषयाबद्दल अप्रूप असेल ते नक्की येतील बघायला.
डेफिनेटली. आणि मला एक जाता-जाता फक्त एवढं सांगशील, आत्तापर्यंत अ, तू बऱ्याच काल्पनिक पात्रांचं असतील किंवा अ, विविध पात्र निभावलीस. बायोपिक करत असताना अ, एक पर्टिक्युलर आपण अ, व्यक्तिरेखा साकारत असतो त्या व्यक्तीची, त्या बायोपिकमध्ये. काय अवघड आहे जास्त, काल्पनिकवालं की हे?
करणं बायोपिक?
दोन्ही अवघड आहे.
हं.
अवघड काय नाही, सोपं काहीच नसतं. सो- सगळं कठीण असतं.
<laughs>
तुम्ही किती जिद्दीने काम करता त्याच्यावर आहे. अ, ह्याच्यात अवघडपेक्षा ह्याच्यात जबाबदारी जास्त असते. कारण इथे तुम्हाला अ, लगेच समोर तुमच्या उदाहरण असतं, तुम्ही जे काही करताय ते बरोबर करताय की नाही.
हं, हं.
अ, आणि जबाबदारी याही यानी असते की त्या माणसाचं जेव्हा चरि चरित्रपट आपण करत असतो अ, तेव्हा त्यांनी जे काही गुडविल कमवलेलं आहे त्याला कुठे तडा जाता कामा नये याची एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून असते. त्यामुळे ते अवघड त्या अ, ह्यानी आहे.
हं.
काल्पनिक तुम्ही पात्र करत असता तर तुम्हाला कंपॅरिझन करायला किंवा हिशोब मांडायला समोर दुसरी व्यक्ती नसते. तुम्ही जी कल्पना कराल ती व्यक्ती आहे, मग समोरचे ते एक्सेप्ट करतो. सो या बाबतीत डेफिनेटली हे जास्त अ, थोडंसं अवघड म्हणू शकतो आपण.
क्या बात है! जाता जाता प्रेक्षकांना कसं आवाहन कराल या सिनेमासाठी?
आपल्या भारताचं खूप मोठं रत्न, अतिशय मोठं नाव, जगप्रसिद्ध नाव, ज्यांनी न्यूरोस्पायनल ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठं स्प्लिफ थिअरी आपल्यासमोर मांडलेली आहे, ज्याचे ओपन पेटंट्स आहेत. अशा खूप मोठ्या माणसाची जिद्द, अ, त्याचं संशोधन आणि त्यामुळे लोकांना झालेली मदत, ह्या सगळ्या पलीकडे त्या माणसाची त्या माणसानी काय अचीव्ह केलंय आपल्यासाठी, आपलं आयुष्य सोपं करण्यासाठी त्यांनी किती खडतर प्रवास केला आहे आणि ज्याला यश लाभलं आहे, अशा आपल्या मराठी माणसाची ही कथा आहे. त्यांची अ, त्यांची चरित्र कथा आहे आणि अ, ह्यातून आपल्याला खूप प्रेरणा मिळणार आहे. अतिशय रंजक पद्धतीने या चित्रपटाची मांडणी झाली आहे, जी तुम्हाला पाहायला मिळेल अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
क्या बात!
आम्ही वाट पाहतोय.
तुमच्या दोघांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media गप्पा मारल्याबद्दल.
Thank you. Thank you so much.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.